जिथं आपली कदर तिथं त्यांचा आदर, जिथं आपली कदर तिथं त्यांचा आदर मी करते. कुणाचा? माझ्या नवऱ्याचा, असं म्हणायचं होतं मला. मी रोज ओरडत होते, मला भाजीला हे नाही ते नाही, तर घे तुला काय घ्यायचं ते, तर त्यांनी लिहून दिलं तर राशन, तर राशन पाणी भरलं, सगळं झालं. पण एक गोष्ट सांगायची महत्त्वाची राहिली तुम्हाला, की दवा दवाखान्यामुळं माझे लय धावपळ झालेली आहे आणि अजून पण आहेच बरं का. तसं काय प्रॉब्लेम बी एवढा झाला नाही की बाबा कसं करायचं एवढा ह्या प्र प्रॉब्लेम सॉल्ट तेवढा बी नाही, पण थोडासा आहे, पण ते पण सुटवून नाही गेला, कळच नाही, उलगडच होय नाही काहीच. आजार तर तेवढा मोठा नाही, पण काय सांगावं आता तुम्हाला, कोणत्या पद्धतीत सांगू, मला तर काय सांगायची इच्छा राहा ही इच्छा म्हणते सांगायचं मला काय कळना गेले, कसं पद्धतीनं सांगू. आजार तर असा मोठा हा बाबा की मोठा कोणता रोग झाला त्याला, तसं पण नाही. आणि विनाकारणच हे ते नामकन ढमकन सांगण्यासारखंच नाही ते. थांबा, माझा गॅस गॅसावर मी गॅस गॅसचा लय प्रॉब्लेम झाला आहे मला. गॅस बिघडत का तर काही बटणं तुटलं तिथले आणि इथून बारीक हो का ही बी तुटले आणि ही फिरते हो का ही बारीक होते आणि भात शिजू घातलाय आणि ही अजिबात हालतच नाही, ही बिघडले. आता हे ही तर एक ह्याच्याचा भात कालवण म्हणल्यावर जमना गेला. आता मी भाकर करायला घेतली तर भाकरच माझी कच्ची निघले. आता मग काय करायचं, कच्ची निघलं, मी काय केलं ते शेकच ना भाजी भाकर, मग ती मी एका गॅसवर भाजली, मी तवा उतरून खाली गॅसवर भाजली तर चांगली खमंग भाकर शिकली माझी. आणि मग ते भाजी भाकर मी खाल्ली एकदम झणझणीत छणछणीत. तर मग काही भाजी भाकर भाकर सगळं छान लागते, पण आता का नाही लागून मला भातच करावं लागलं आहे. तर भातच खाऊन आता त्यांना पण बसावं लागणार आहे. आता मस्त त्यांचा आदर करायचा प्रयत्न करते, पण काय करणार, नाही इलाजानं आता. तर मी ते कुठं घेऊन डोक्यावर जाणार आहे सांगा, घेऊन गॅस. आता काय अचानक असं बनवून गॅस नीट करणार तर थोडीच येणार आहे घरी. अचानक आपलं काय झालं तर काय अचानक कोणत्या गोष्टी होत नाही त्या. आता आमचा गॅस बिघडला अचानक तर आम्हाला जावं घेऊन जावं लागेल पलीकड, हां न कुठं दुसऱ्या गावला जा जावं लागेल, ते कुठं नीट करतात तिथं. तर असा प्रॉब्लेम कधी कधी येतो. आता अचानक दारावर आलं ते नीट करणार येतात की कधी पण, पण तेव्हा आपल्याला बिघडलेलं नसतं गॅस बीस. तर कसा वाटला व्हिडिओ, चांगला छान आहे का नाही? माझ्या नवऱ्याचं आदर करणं माझं कर्तव्य आहे आणि मी करते, आदर करते असं तर समजू नका. ते काम करतात आपल्या.